या ठिकाणी 8 नंबरचा मान पटकावला. 8वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी जय साईराम प्रसन्न नितिका जितू शेठ मानेकर एलकोंडे भिवंडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर आणि पबजीची गाडी ते आजच्या मैदानात या ठिकाणी 8 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 7 नंबर ठिकाणी आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 7 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 8 वर धावली गाडी रिया राजेश बोरेकर पळस्पे सुरेश पाटील लोणवलीवाडा ग्रुप जोलर ग्रुप मूर्ती या गाडीचा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली या ठिकाणी उजला पाहिला रिया बँकर पळस्पे सुरेश सेठ पाटील लोणारवाडा दादा ग्रुप 9495 लेझर मुर्गे यांचा या ठिकाणी मान्यव आहे आणि त्यांच्याकडे या ठिकाणी कुलगावकरांचा योगी पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, मान्य आणि योगीची गाडी ते आजच्या मैदानात या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर अशा मैदानामध्ये या ठिकाणी 6वा क्रमांकाचा मान पटकावला. 6 आणि 5 ला या ठिकाणी सामना निकाल या ठिकाणी देऊन दोन्ही बैलगाडी मालकांनी या ठिकाणी 5 आणि 6 नंबर या ठिकाणी बक्षीस वाटप करण्यात आले. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 5 आणि 6 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी स्वामी समर्थ विराज विकास शेठ गायकवाड ओवले गुरु ग्रुप वावंजे पनवेल आणि जय हनुमान प्रसन्न कैलास शिवाजी लक्ष्मण देसले वेरेकरांचा महिव्या केतन पाटील वाघबील ठाणे या दोन्ही गाड्यांचा या ठिकाणी सामना 5 आणि 6 नंबर झाला.
सुंदर अशा गाड्या पाया 3 नंबर तासावरती पाहिले स्वामी समर्थ कृपा विराज विकास गायकवाड ओवले गुरु ग्रुप वावंजे पनवेल यांचा या ठिकाणी फौजी पाहिला आणि त्यांच्या या ठिकाणी तीर्था रुपये मुंगाजी ओले पनवेल यांचा या ठिकाणी वीरा पाहिला आणि दुसरी या ठिकाणी गाडी पाहिली कैलास शिवाजी लक्ष्मण ढेसले विरा यांचा या ठिकाणी महिब्या आणि त्यांच्या या ठिकाणी शिवा ते आजच्या मैदानात या ठिकाणी 5 आणि 6 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर अशा मैदानामध्ये या ठिकाणी 4 नंबरचा मान पटकावला. खासदार केसरी मैदानात या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी तालुका कराड जिल्हा सातारा यांनी.
सुंदर अशी गाडी पाहिले उजला पाहिला शौर्यवीर संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी ओगलेवाडीकरांचा या ठिकाणी हिंद केसरी तेजा आणि त्यांच्या या ठिकाणी टेमगर भिवंडीकरांचा सोन्या पाहिला. सोन्या आणि तेजा आजच्या मैदानात या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी ठरले.
खासदार केसरी मैदानात या ठिकाणी 3 नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी नायरा प्रतीक वाडेकर कल्याण साई एकविरा ग्रुप मोंबे कोळीवाडा हेमांश पाटील हेमाज मनीष पाटील अटाळी, कोळीवाडा बाजी शार्दूल ग्रुप नळेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी तृतीय क्रमांक आला आणि त्या बैलगाडी मालकाचा या ठिकाणी वाढदिवस आहे. त्यांच्या बैलांनी या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये खासदार केसरी मैदानामध्ये 3 नंबरचा मान पटकून साईराज पाटलांचा या ठिकाणी तो जुना मित्र आहे, त्यांचा या ठिकाणी त्यांना वाढदिवसाच्या या ठिकाणी बैलांना शुभेच्छा दिल्या. त्यांचा या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये 3 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, राजा आणि सम्राटची गाडी, ती आजच्या मैदानात 3 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 2 नंबरचे मानकरी, दुसऱ्या नंबरच्या या ठिकाणी मानकरी ठरले. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी जय मिरावली बाब प्रसन्न, अग्निमाता प्रसन्न, जिशान रणजित मुकादम पिपळा आणि खंडोबा कृपादेवी प्रसन्न, रामचंद्र राघव पाटील कोनगाव भिवंडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी तृतीय क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले, जय मरेवाला बाबा प्रसन्न, अग्निमाता प्रसन्न, जिसना श्री मुकादम पिंपळास भिवंडी आणि या ठिकाणी खंडोबा प्रसन्न, गावदेवी प्रसन्न यांचा या ठिकाणी आझाद आणि चिक्या पाहिला, ती आजच्या मैदानात या ठिकाणी 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि सुंदर अशा भव्य आणि दिव्य मैदानात या ठिकाणी कीड गाडीचा मानकरी ठरला ते तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी ओम साई राम प्रसन्न मनीष मनीष रमेश मांजरे पडगे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 1 नंबर आला.
माहित आहे. सुंदर अशी गाडी पाहिली, पडगेकरांच्या पक्षाची आणि रायफलची गाडी, ती आजच्या मैदानात या ठिकाणी 1 नंबरचे मानकरी ठरले. उपस्थित सर्व बैलगाडी मालकाचं, चालकाचं, समर्थक चाहत्यांचं आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि.